kandivaliच्या महावीरनगर येथे केलेलं हे सुशोभीकरण. सुशोभीकरणासाठी बांधलेली ही जागा म्हणजे बेघरांसाठी आरामाची जागा ठरते. दिवसातल्या कोणत्याही वेळे इथे गेल्यास असा पसारा दिसतो. रात्रीची सोय म्हणून बेघरांनी इथे दिवसभर गाद्या टाकून ठेवलेल्या असतात. रात्री साधारण 9 वाजल्यानंतर इथे बेघरांचा घोळका जमतो. गादीवर गप्पा टप्पा करायच्या, इथेच जेवायचं आणि इथेच झोपायचं असा यांचा ठरलेला दिनक्रम असतो. पण यामुळे या परिसराची दुर्दशा झाली आहे. अर्धवट खाल्लेलं अन्न इथे दिवसभर पडून असतं. आतमधली हिरवळ नाहीशी झाली आहे. यांच्या गाद्या, कपड्यांची गाठोडी यामुळे झाडं मेली आहेत. याच रस्त्याने पुढे गेल्यावर डीमार्टच्या समोर रस्ता विभाजकावरही बेघरांचा घोळका दिसतो. यामुळे विभाजकाची दुरवस्था झाली आहे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की या बेघरांना आवरणार कोण? पालिकेने रस्ते बांधले, सुशोभीकरण केलं, पण त्याच्या सुरक्षेची व्यवस्था पालिका का करत नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, kandivali.